आज आपण अशा माणसाला गमावलं आहे, ज्याचं नाव फारसं कुणाला माहीत नसलं, पण त्याचं काम हजारो लोकांच्या जीवनात प्रकाशासारखं होतं. डॉक्टर ए. के. रैरू गोपाल. नाव छोटं, पण कार्य इतकं मोठं की शब्द अपुरे पडतात. त्यांनी आपल्या आयुष्यातील 50 वर्ष केवळ गोरगरिबांच्या सेवेसाठी समर्पित केली. अशा काळात जेव्हा वैद्यकीय सेवा म्हणजे एक मोठा खर्च आणि अनेकांसाठी परवडणारी नसते, तेव्हा डॉक्टर गोपाल यांनी 2 रुपयात उपचार घेऊन हजारो गरिबांचे प्राण वाचवले. सकाळी 4 पासून सायंकाळी 4 पर्यंत सेवा. त्यांचा दिनक्रम लोकांच्या सेवेसाठीच होता. सकाळी 4 वाजता उठून आपल्या घरातच असलेल्या लहानशा दवाखान्यात, लक्ष्मी क्लिनिकमध्ये ते रुग्ण पाहायला बसायचे. संध्याकाळी 4 वाजेपर्यंत कुठलीही सुट्टी न घेता, कुठलाही थकवा न दाखवता ते आपलं काम करत असायचे. कन्नूर आणि आजूबाजूच्या गावातील गरीब, वृद्ध, मजूर, स्त्रिया, मुले अशा प्रत्येकासाठी ते डॉक्टर म्हणून देवदूत होते. त्यांच्यासाठी औषध, उपचार, आधार हे सगळं प्रेमातून आणि सेवाभावातून मिळत होतं. पुरस्कार नको, प्रसिद्धी नको. त्यांनी कधीच कुठल्या पुरस्काराची अपेक्षा ठेवली नाही, ना कधी मीडियामध्ये झळकण्याचा प्रयत्न केला नाही. त्यांच्या दृष्टीने सेवा हाच धर्म होता आणि माणुसकी हेच कर्म. 2 रुपी डॉक्टर म्हणून ओळखले गेलेले डॉक्टर गोपाल हे जगातल्या त्या मोजक्या व्यक्तींमध्ये होते, ज्यांनी किती मिळवता येईल त्या प्रश्नाऐवजी किती देता येईल हा प्रश्न स्वतःला विचारला. आज त्यांची खोली रिकामी झाली. आज ते आपल्यासोबत नाहीत. त्यांचं छोटंसं क्लिनिक रिकामं झालंय. पण त्याचबरोबर एक विश्वासही संपलाय, जो आजच्या काळात फारच क्वचित पाहायला मिळतो. त्यांच्या जाण्याने केवळ एक डॉक्टर नाही, तर एक मूल्य, एक तत्व, एक प्रेरणा हरवली आहे. त्यांची सेवा, त्यांची कहाणी अमर आहे. डॉक्टर रैरू गोपाल त्यांनी दिलेली ही ना सेवा शब्दात मावणारी आहे, ना आकड्यात मोजणारी. त्यांची आठवण आपल्याला सतत सांगत राहील की भारताची खरी ताकद ही मातीतून उगम पावणाऱ्या माणुसकीने भरलेली आहे अशा हिरकांनीच टिकवली आहे. जनतेच्या डॉक्टरला विनम्र अभिवादन.